रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगाव येथून मोटरसायकल गेली चोरीला. उदगाव येथील जॅकवेल जवळून अंकली तालुका मिरज येथील शांतीनाथ बाळगोंडा पाटील यांची Hero Honda Passion Pro motorcycle अज्ञात चोरट्याने बावीस ऑक्टोबर रोजी चोरून नेली आहे.
याबाबतची फिर्याद पाच नोव्हेंबर बुधवारी शांतीनाथ बाळगोंडा पाटील यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. उदगाव येथे जॅकवेलजवळ बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी पावणे सात ते साडेसात वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मोटरसायकल चोरून नेली आहे. या मोटरसायकलीची अंदाजे किंमत वीस हजार रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितलं. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.